नमस्कार, जय भीम, जय ज्योती, जय सेवालाल. माझ्या मा मागासवर्गीय बंधूंनो, आपल्या मागासवर्गीय समाजावर फार मोठं संकट सगळीकडून आलेलं आहे. आपण यावेळेस जर जागृत झाला नाही तर आपलं फार मोठं नुकसान, आपल्या पिढीचं नुकसान, आपल्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. आपल्या कितीतरी मागण्या आपण गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने मागतोय, पण सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. आपल्याला जे भटके मुक्त बाराबुलुतदार आहे त्यांना खऱ्या अर्थानं क्रिमिलेयर लागू होत नाही, कायद्याने लागू होत नाही, तरी सरकार लढायला तयार नाही. बढतीमधील आरक्षण संविधानाप्रमाणे आणि ते देय असताना गेले चार वर्ष बढतीमधील आरक्षण विनाकारण रोखलं आहे आणि काहीतरी सुप्रीम कोर्टात केस आहे असं सांगून आणि खोटं खोटं सांगून आणि जे लॉ डिपार्टमेंट आहे हे सगळे डिपार्टमेंट जे आहेत हे अशा पद्धतीने आपल्या आरक्षणाला रोखण्याचं काम हे करत आहे.
आईला. आता तुम्ही चालू ठेवा.
ओबीसी मधलं सब कॅटेगरायझेशन करून बारा बलुतेदारांना वेगळं आरक्षण द्या आणि एस सी बी सीला सुद्धा वेगळं आरक्षण द्या, कुणबी मराठाला सुद्धा वेगळं आरक्षण द्या, ही आपली मा-, मागणी आहे. वसंतराव नाईक विकास महामंडळाला गेले चार वर्ष एक पैसा दिलेला नाही, पाच वर्ष तांडा सुद्धा योजनेला पैसा दिला नाही आहे. जे प्राध्यापक आणि सह सहप्राध्यापक आहे त्यांचा रोस्टर आहे तो कायदा पास केला केंद्र सरकारने, त्याच्यामुळे नवीन रोस्टर तयार करायचं आहे, परंतु हे सरकार त्याच्याकडेही दुर्लक्ष करत आहे. जे नवीन रोस्टर आहे ते आपल्या दोन हजार चौदाच्या जी आर प्रमाणे झालं पाहिजे, ही आपली मागणी आहे. भटक्या मुक्तासाठी सारथी योजना ती लागू करावी, सेम टू सेम मराठा कुणबीला लागू केली ती ओबीसी भटके मुक्तांना लागू करावी. नंतर महाज्योतीप्रमाणे एक वनारटी आपण मागणी केलेली आहे, भटक्या मुक्तासाठी वनारटी निर्माण करा. संपूर्ण भटके विमुक्त आणि हा जो धनगर समाज आहे, बंजारा समाज आहे, त्यांची मागणी शेड्यूल ट्राईबची आहे, ते आपले आपण आता थोडं त्याच्यात बदल करून जे ओरिजिनल शेड्यूल ट्राईब आहे त्याला धक्का न लावता आपण नवीन मागणी केलेली आहे की त्याचं सब कॅटेगरायझेशन करा, त्यांचं साठ टक्क्याला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये आणि ते न लागता बंजारा, धनगर आणि भटक्या मुक्तांना एस टीचं आरक्षण द्या. ओबीसी समाजाला उपलब्ध असलेल्या सगळ्या डिप्लोमा कोर्सेसला ते स्कॉलरशिप मिळत नाही, त्या त्या सगळ्या डिप्लोमा कोर्सेसला स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. विदर्भामध्ये आठ जिल्ह्यामध्ये जे ओबीसीचं आरक्षण कमी करण्यात आलं आहे ते पूर्ववत सत्तावीस टक्के करण्यात यावं, ही आपली मागणी आहे. राज्यातील संपूर्ण समाजाची जातीनिहाय जनगणना करावी, लोकसंख्या बघावी आणि पारधी बंजारा समाजाला अनेक ठिकाणी दाखले मिळत नाही आहे, अनेक भटक्या मुक्तांना दाखले मिळत नाही आहे आणि परत परत आम्ही माझी मागणी आहे की गृह चौकशी करावी आणि त्यांना घर बसल्या दाखले द्यावे.
यासाठी मी चार डिसेंबरपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. चार डिसेंबरपर्यंत आपल्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पाच डिसेंबरला मी आमरण उपोषण करणार आहे. मी मुंबईत आझाद मैदानावर जेव्हा आमरण उपोषण करेल तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील सगळे कर्मचारी, मागासवर्गीय कर्मचारी, सगळे ऑफिसर्स, मग एम एस सी असो, तर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, या सगळ्या एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, पी डब्ल्यू डिपार्टमेंट आहे, आरोग्य विभाग आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, सगळ्या कार्यालयाच्या समोर गेट मिटिंग करा तुम्ही दुपारी दो दोन दोनच्या दरम्यान, म्हणजे लंच पिरियडमध्ये प्रत्येक ऑफिसमध्ये आपण त्या ठिकाणी धरणा प्रदर्शन करा, पंधरा मिनिटासाठी गेट मिटिंग करा. आणि हरिभाऊ राठोड या ठिकाणी जेव्हा बसणार आहे आमरण उपोषणाला तर त्याला सपोर्ट म्हणून तुम्ही पुढे या. आणि असं जर नाही केलं आपण तर मला वाटत नाही सरकार आपलं लक्ष देईल. माझी विनंती आहे, सगळ्या मागासवर्गीय संघटना आहे, वेगवेगळ्या संघटना आहे, कास्ट ट्राईब आहेत, ओबीसीच्या संघटना आहे, भटके विमुक्त एस सी एस टीच्या सगळ्या संघटनांनी, कर्मचाऱ्यांनी पुढे येऊन आपल्या हे याला मला सपोर्ट करायला पाहिजे. त्यानंतर ग्रामीण विभागामध्ये ग्रामीण विभागामध्ये हा जो भटका विमुक्त समाज आहे, बारा बुलतेदार समाज आहे, त्यांनी पुढे येऊन प्रत्येक तालुक्याला छोटे छोटे कार्यक्रम का होईना पण आपण ते केले पाहिजे. आणि सरकारला दाखवून द्या की संपूर्ण महाराष्ट्र आता उभा झालेला आहे मागासवर्गीयाच्या आरक्षणासाठी, मागासवर्गीयाच्या सवलतीसाठी, मागासवर्गीयाच्या मागणीसाठी. म्हणून पुनश्च तुम्हाला विनंती करतो की वेगळं काही तुम्हाला येणार नाही, तुम्ही हे माझं आव्हान समजा आणि सगळे पाच जोपर्यंत मी आमरण उपोषण करील, प्रत्येक दिवशी पाच सहा सात जिथपर्यंत आमरण उपोषण चालेल तोपर्यंत तुम्ही प्रत्येक दिवशी धरणा प्रदर्शन गेट मिटिंग घ्या. धन्यवाद. जय भीम, जय सेवालाल, जय ज्योती, जय क्रांती.